माझ्या यूट्यूब चॅनल संदर्भ राईट्समध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आज मी घेऊन आले आहे एक नवीन कविता, ज्याचे शीर्षक आहे पैज. चला तर मग सुरू करूया. होता एक ससा न एक कासव. ससा मऊ पांढरा छान छान. होता एक ससा न एक कासव. ससा मऊ पांढरा छान छान. पैज लावली ज्याने कासवाशी, चपळतेचा त्याला मोठा अभिमान. पैज लावली ज्याने कासवाशी, चपळतेचा त्याला मोठा अभिमान. वेळ होती आता आणीबाणीची, लागलेली झुंज मात्र होती मजेदार. वेळ होती आता आणीबाणीची, लागलेली झुंज मात्र होती मजेदार. धीमे धीमे चाले कासव दिमाखात, ससा होता कसा धावत जोरदार. धीमे धीमे चाले कासव दिमाखात, ससा होता कसा धावत जोरदार. धावता विचार केला आता सशाने, खाऊ पाने मऊ हिरवी लुसलुशीत. धावता विचार केला आता सशाने, खाऊ पाने मऊ हिरवी लुसलुशीत. कासव होते खूप मागे, आहे ना वेळ, खाऊन घेऊ डुलकी एका सावलीत. कासव होते खूप मागे, आहे ना वेळ, खाऊन घेऊ डुलकी एका सावलीत. चालता चालता गाठले सशाला, कासव जे चालत होते अजून. चालता चालता गाठले सशाला, कासव जे चालत होते अजून. पाही तो सशास घेताना निद्रा, गाढ झोपेत आहे पाहतो दुरून. पाही तो सशास घेताना निद्रा, गाढ झोपेत आहे पाहतो दुरून.
डोंगराचा माथा त्याने केला पार, धावला ससा जागा झाला जसा. डोंगराचा माथा त्याने केला पार, धावला ससा जागा झाला जसा. कासव जे होते पोहोचले प्रथम, पाहून झाला खजील मनी ससा. कासव जे होते पोहोचले प्रथम, पाहून झाला खजील मनी ससा. गर्वाचे घर झाले खाली आता, कासव पैज अंती जिंकून गेला. गर्वाचे घर झाले खाली आता, कासव पैज अंती जिंकून गेला. सशाचा मात्र झाला खूपच हशा, रागाने उड्या आता मारू लागला. सशाचा मात्र झाला खूपच हशा, रागाने उड्या आता मारू लागला. माझी कविता आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. माझे संदर्भ राईट्स चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया याच चॅनलमध्ये एक नवीन कविता घेऊन.